नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की बऱ्याचशा रानभाज्या आपल्याला खायला मिळतात, त्यातलाच एक प्रकार आज बघणार आहोत, ते म्हणजे कंटोले. तर याला काही ठिकाणी कंटोले किंवा करटोले असे देखील म्हटले जाते. तर सर्वात अगोदर आपण हे चिरून घेणार आहोत. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, हा जो भाग आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला गोल असे याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. आतमध्ये जर का बी असेल जास्त कडकवाला तर ते काढून घ्यायचं आहे. सॉफ्ट असेल तर ठेवून घेतलं तरी देखील चालेल. याच पद्धतीने आपण सर्व करटोले चिरून घेऊया. इथे आपले सर्व कंटोले चिरून तयार झालेले आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. ज्याच्या आतमध्ये बी होतं आपण या पद्धतीने चिरून आतलं बी काढून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग काढून घेऊया. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली आहे. यामध्येच अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया. कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे आणि एक टेबलस्पून इतकं लाल तिखट. यामध्येच आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेऊया. मिक्स करून घेऊया. चिरून घेतलेले कंटोले सर्व यामध्ये काढून घ्यायचे आहेत. फुल गॅस करून मिनिटभर आपण हे छान कांद्यासोबत परतून घेणार आहोत. व्यवस्थित आपण कंटोले परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. आता आपण एकदा भाजी ही अशीच मिक्स करून घेणार आहोत.
अजून ही भाजी शिजलेली नाहीये, त्यामुळे आपण पुन्हा यावरती झाकण ठेवून आणखीन दोन तीन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा झाकण उघडून बघूया. ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी शिजून तयार होते. हे बघा, तुम्हाला एक मी असं तोडून दाखवते, इझिली तुटलं जातंय. इथे आपली भाजी शिजलेली आहे, पण थोडीशी आणखीन चविष्ट बनवण्यासाठी यामध्ये मी दोन टेबलस्पून इतका शेंगदाण्याचा कूट घालून घेते. भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण यावरती झाकण ठेवून अगदी दोन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिट झालेले आहेत, झाकण उघडूया. एकदा आपण भाजी मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली कंटोलीची भाजी बनून तयार झालेली आहे. पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कंटोल्याची भाजी बनून तयार झालेली आहे. रानभाज्यांपैकी ही एक भाजी खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर ही वजन कमी करण्यासाठी, सर्दी खोकल्यावरती देखील गुणकारी आहे. तर ही भाजी पावसाळा संपण्या अगोदर एकदा तरी तुम्ही घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.